हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
एच डी एफ सी बँकेतून बोलते सर. पावसामुळे आपले व्याजदर कमी झालेले आहेत. पर्सनल लोनबद्दल काय रिक्वायरमेंट आहे आपली?
लोन काय?
हां.
हा लोन पाहिजे ना मॅडम.
पाहिजे. ओके सर, तुम्ही जॉब काही करता?
जॉब मॅडम मी शेती करतोय.
ओके, तुम्हाला सॅलरी किती आहे?
सॅलरी म्हणजे काय मॅडम?
तुमच्या हातामध्ये येणाऱ्या महिन्याचं सॅलरी किती आहे?
मग पगार असं म्हणा ना, पगार किती?
हा, सॅलरी किती आहे तुम्हाला सर?
अहो मॅडम आमचं काय फिक्स नसतो, डायरेक्ट वर्षालाच आमचं निघत आहे बघा उत्पन्न, त्याच्यावरच आम्ही तेच आमचं सॅलरी मग असं समजा तुम्ही.
ओके सर, तुम्हाला सॅलरी नाही आहे, तुम्ही शेती करताय, मग हप्ते कसे भरणार?
अहो मॅडम भरतो ना हप्ते, तुमचा एक बी हप्ता थकीत नाही. अहो शेतकरी माणूस कधीच हप्ते थकीत नाही हो. एक तर म- मोठाले माणसं तरी हप्ते थकीत आहे, पण शेतकरी थकीत नाही कधीच हप्ते.
आता सर तुम्हाला एक वर्षानंतर ना तुमच्या हातामध्ये पैसे येतात.
हा मग अगोदर
ओके, मग तुम्ही हा महिन्याचे हप्ते कसे भरणार?
अहो भरतो ना मॅडम, तुम्ही त्याच्या काय लोड घेता तो मॅडम तुम्ही?
नाही नाही, मग तुम्हाला नाही सर लोन भेटणार.
हां आहे का शेतकऱ्याला लोन नाही आणि कोणाला देता मग? काय आमदारांना लोन देता काय तुम्ही?
सर तुम्हाला काहीतरी जॉब पाहिजे हो.
अहो जॉबच आहे ना, शेती म्हणजे काय जॉब नाही का? जॉबच आहे ना ते हो.
हा सर, पण जॉबसाठी तुम्ही मग हप्ते कुठून भरणार महिन्याचे ना?
अहो मॅडम भरता येते ना हप्ते, तुमचा एक बी हप्ता थकीत नाही हो. तुम्हाला काय म्हणलं मी, शेतकरी कधीच हप्ते चुकीत नाही. एक तर मोठाले माणसं तरी हप्ते चुक चुकीत आहे ना तुमची.
हा ओके, बरोबर आहे सर तुमचं, पण तुम्ही एक वर्षानंतर ना तुम्हाला शेतीचे पैसे येतात, तुम्हाला मग व महिन्याची सॅलरी नाही आहे, मग तुम्ही माझे महिन्याचे हप्ते कसे भरणार?
अहो मॅडम काहीतरी मी कुणाकून बी उसने घेईन, तुमचा हप्ता नाही चुकीत मॅडम.
नाही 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 सर, मग तुम्ही महिन्याचे हप्ते भरू शकत नाही, मी तुम्हाला लोन कसं देणार?
हे बघा मॅडम, तुम्हीच मला फोन या काय केलाय बरं काय, मी काय तुम्हाला लावला नाही मला लोन द्या म्हणून. तुम्हीच काय म्हणलात गरज आहे का, मग हाय गरज म्हणून म्हणाले तुम्हाला द्या मला लोन.
अहो सर, आता पावसामुळे व्याजदर कमी केलेले आहे आपले, आणि ज्यांना कोणाकडे शेती आहे, कोणी जॉब आहेत ना, त्याचे आम्ही लिस्ट काढलेले नंबरची, म्हणून मी तुम्हाला कॉल केलेला आहे की पर्सनल लोनबद्दल काय रिक्वायरमेंट आहे का आपली?
बरं मला एक सांगा मॅडम, उन्हाळ्यात तर तुमच्या बँकेवर पाऊस पडला काय लवकरच?
काय?
पावसाळा आणखीन तर सुरू बी झाला नाही, तुमच्या बँकेवर पाऊस पडला काय असं म्हणतोय मी.
पाऊस नाही आहे त्याच्यामुळे आम्ही व्याजदर कमी केलेले आहेत.
हम्म.
मी काय बोलते ना समजून घ्या अगोदर सर.
हा असं होय.
पाऊस नसल्यामुळे आम्ही व्याजदर कमी केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला पर्सनल लोनची काय रिक्वायरमेंट आहे का?
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला लोन हवं आहे का?
अहो मॅडम फाय जी म्हणलं तर तुम्ही म्हणाला तुम्ही हप्ते भरू शकत नाही आणि मी देऊ शकत नाही. आता असं बोलल्यावर काय बोलावं बरं आमच्यासारख्या गरिबानं?
हा ना सर, तुम्हाला जॉब पाहिजे ना, जॉब ज्याला आहे त्याला आम्ही लोन देतो आहे. तुम्ही महिन्याचे हप्ते कुठून भरणार?
आणि तुम्ही अहो मॅडम काय तुम्ही काय शेतीला जॉब समजत नाहीत का काय हो?
जॉब नाही आहे तसं नाही आहे सर. मी काय बोलते तुम्हाला, मग तुम्ही महिन्याचे हप्ते कसे कन्फर्म कसे करणार?
एक काम करतो मॅडम, तुमचं लग्न झालंय का?
काय
तुमचं लग्न झालंय का लग्न?
सर, मी तुम्हाला लोनसाठी कॉल केलेला आहे, लग्नाचा काही संबंध नाही आहे इथे.
अहो पण झालंय का नाही? हो नाही तर न- हो किंवा नाही मध्ये उत्तर द्या ना तुम्ही.
नाही झालं माझं लग्न.
मग काय करा मॅडम, तुम्ही माझ्यासोबत लग्न करा, मग तुम्ही बँकेत बी आहेत, आपण दोघं मिळून हप्ते भरू.
तुम्ही डोक्यावर पडलेले आहेत का सर? मी काय बोलते तुम्हाला, लोन हवं आहे का?
अहो फाय जी लोन म्हणलं तर तुम्ही म्हणतात हप्ते भरू शकत नाहीत, आणि कशाला मग फोन लावता तो तुम्ही?
मग हप्ते कसे भरणार सर, तुम्हाला जॉब नाही आहे.
हा, मग तेच म्हणतोय, तुमचं लग्न नसेल झालं तर माझ्यासोबत लग्न करा, आपण मिळून हप्ते भरू.
सॉरी.
काय सॉरी सॉरी लागलात करायला येड्यावानी, उगं फोन लावतात रिकामं डोकं खातात तुम्ही शेतकऱ्यांचं.
हा सर, मी समजून घेते, पण तुम्हाला जॉब नाही आहे, तुम्हाला लोन लोन पण हवं आहे, तुम्ही हप्ते कसे भरणार?
ते जॉब गेला म्हशीच्या फोद्यात. तुम्हाला लोन द्यायचं असलं तर फोन करा, नाही तर उगं रिकामा डोकं खाऊ नका तुम्ही.
ओके सर, सर आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. मी फोन ठेवू शकते?
ठेवा, उगं डोकं खाऊ नका.
ओके सर, thank you आपला वेळ दिल्याबद्दल. मी फोन ठेवू शकते?
ठेवा, तुम्हाला काय विचारून ठेवावं लागतं काय?
Okay sir.